स्वप्नार्थ एक गूढकथा. मराठी कथा अश्रूंचा अरुण अचानक झोपेतून दचकून उठला. खिडकीतून गारवाऱ्याची झुळूक त्याच्या अंगाला चाटून गेली. घामाने डबडबलेल्या त्यांच्या शरीरावर त्या गारव्याने काटा आला. त्यांचं अंग थंड पडलं होतं, मात्र घसा कोरडा विहिरीच्या भिंतीसारखा झाला होता. अरुण पलंगावरून उठायच्या प्रयत्नामध्ये होता, पण त्यांचे शरीर जसे त्यांची साथच देत नव्हते. थोडा वेळ तो तसाच बसून राहिला. काही क्षणांपूर्वी छाती फाडून बाहेर पडेल अशी त्यांच्या हृदयाची धडपड आता कमी झालेली होती. अरुणने डोळे चोळले आणि जीव एकवटून अंथरुणातून उठला. रात्रीचं निळं चांदणं खोलीभर पसरलं होतं. अरुण दबक्या पावलाने खिडकीजवळ गेला आणि दोन्ही हाताने खिडकी अलगद बंद करून वळला. त्यांच्या छातीत पुन्हा एकदा धस्स झालं. समोर शिल्पा पलंगावर बसलेली त्यांच्याकडेच पाहत होती. "अगं, काय उठलीस तू? झोप परत." अरुण घसा गिळत म्हणाला. "अरुण, तुला पुन्हा एकदा तेच वाईट स्वप्न पडलं का रे?" शिल्पाने चिंताग्रस्त आवाजामध्ये विचारले. अरुणने टेबलच्या पेल्यातून गटागट पाणी पिले आणि अंगातल्या सदऱ्याने तोंड पुसून शिल्पाकडे आला. "हो, तेच स्वप्न पुन्हा पडले शिल्पा. कळत नाहीये की का कोण जाणे, राहून राहून तेच स्वप्न स्वप्न पडत आहे. अरुण, आपण इथे आल्यापासूनच हे चाललंय. आता मला नको नको ती शंका यायला लागली आहे. तू साहेबांशी बोलून इथलं काम सोड आणि आपण परत शहरी जाऊ. तू तिथलं काम सांभाळ." "नाही शिल्पा, मी स्वतःच्या मर्जीने हे काम हाती घेतलं आहे. मागे वळण्यात काहीच अर्थ नाही. आणि आता विचार कर, जर आपण परत शहरात गेलो आणि ह्या स्वप्नांचा फेरा काही संपलाच नाही तर मग मी काय करू? जाऊ दे, जोपर्यंत याचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या रोजच्या जीवनामध्ये काहीच बदल करणार नाही. कदाचित असंच एक दिवशी याचे उत्तर मिळेल. चल झोप आता. मला सकाळीच साईटवर जायचे आहे. आज पुढच्या टप्प्याचे काम सुरू होईल." "सुप्रभात अरुणसाहेब. काय म्हणता? तुम्हीच सांगा चव्हाणसाहेब, खोदकाम कुठं पर्यंत आलं आहे? तुम्हाला माहिती आहे ना 13 तारखेपर्यंत अख्खा बुरूज खोदायचा आहे. एकदा पाया पुन्हा भरला की तुम्हाला मी कामासाठी 3-4 महिने तरी त्रास देणार नाही. हा किल्ला फक्त परत एकदा नवरीसारखा नटला पाहिजे. मंत्रीसाहेबांनी इथलं पर्यटन वाढवण्यासाठी खूप जोर लावलाय. एकदा की किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम पूर्ण झाले की आपण दोघेही मोकळे होऊ. पण शेवटी तुमच्या या कामाच्या गुणवत्तेवरच पुढच्या टेंडरचे आपण बोलू." "हो हो अरुणसाहेब, त्याची तुम्ही काहीच चिंता करू नका. दुप्पट गडी लावतो पण काम तुमच्या मनासारखेच करून देतो. पुढे जाऊन हा किल्लाच तर आजूबाजूच्या 8 खेड्यांची पोटं भरणार आहे.
मी कोणत्या प्रकारचीही हलगर्जी होऊ देणार नाही. आनंद झाला असे ऐकून. तुम्ही व्हा पुढे. मी येतोच ऑफिसातून थोडे कागदपत्रे आटपून. संदीप, ती कालची फाईल आण जरा इकडे. संदीप, कुठे आहेस रे बाबा? साहेब, संदीप मगाशीच किल्ल्याच्या पलीकडच्या बुरुजाकडे गेलाय. शिपाई नथू लगबगीने येत म्हणाला. नथूकाका, का अचानक इतक्या सकाळीच आणि ते पण न सांगता? साहेब, मी काय सांगू? तुम्हीच जाऊन बघितलंय तर बरं होईल. का, काय झालं? काही अपघात वगैरे झाला का? तसेच समजा. नथूकाका, मग तुम्ही हे आल्या आल्या का नाही सांगितलं? साहेब, तुमचं आणि चव्हाण साहेबांचं बोलणं चाललं होतं म्हणून. बरं बरं, ठीक आहे. मी जाऊन पाहतो. तुम्ही इथेच ऑफिसामध्ये थांबा. मला भेटायला जर कोणी आलं तर त्याला इथेच बसवा. किल्ल्याच्या बुरुजाजवळ खोदकाम करणाऱ्या 10-12 गडी माणसांचा घोळका उभा होता. चव्हाणसाहेब दोन-तीन जणांना सोडून बाकी सगळ्यांना आपापल्या कामाला लागायला सांगितलं होतं. त्यांची पांगापांग सुरूच होती की इतक्यात अरुण तिथे पोहोचला. गडी माणसं बाजूला सरकताच समोरून दृश्य बघून अरुणच्या पायाखालची जमीन सरकली. चव्हाणसाहेब, हे काय चाललंय? तुम्ही मला काहीच कसं नाही सांगितलं? अरुणने एका रागावलेली नजर चव्हाणसाहेबांच्या बाजूला उभ्या असलेल्या संदीपकडे ही टाकली. अरुण, साहेब, याबद्दल काहीच नका बोलू. हे प्रकरण बाहेर कुठं कळालं तर काम सुरू होण्याआधीच आपलं काम संपेल. पण चव्हाणसाहेब, हे कुणाचे आहे आणि याचा सुगावा लावायला नको का? त्यांचं बोलणं सुरू असतानाच संदीप मधी बोलला, सॉरी सर, पण हे मिळाले आहे इथे. संदीपने एक मळलेले कागद अरुणच्या हातामध्ये दिला. अरुणने त्याच्याकडे नजर टाकली आणि त्यावर काय लिहिलंय ते वाचू लागला. मागच्या उन्हाळ्यामध्ये आम्ही गावाकडच्या समुद्रात किनाऱ्यावर गेलो होतो. खूप मजा आली. पण यावर्षी मी बाबांना हट्ट केला की मला किल्ला पाहायचाय. आई बाबा दोघे मला खूप प्रेम करतात. त्यांनी लगेच माझा हट्ट कबूल केला आणि यावर्षी शाळेच्या सुट्टी लागताच आम्ही थेट या किल्ला पाहायला आलो होतो. आई मला सांगत होती की तिचा हात सोडून कुठे जायचं नाही. पण माझेच चुकले. किल्ला इतका भव्य आणि छान होता की मी एकटेच चालत निघालो. बघता बघता मी आईबाबांपेक्षा खूप लांब निघून गेलो आणि अशा ठिकाणी पोहोचलो की जिथून बाहेर यायला मला रस्ताच दिसेना. आईबाबांनी मला खूप आवाज दिला. मी पण परत त्यांना ओ दिला.
पण ते मला कुठेच दिसले नाही. आमचा आवाज किल्ल्याच्या भिंतीवर आदळून नुसता घुमत होता. आईचा आवाज देखील माझ्यासारखाच रडवेला झाला होता. दिवसाची संध्याकाळ आणि संध्याकाळची रात्र होऊ लागली. मी कशीबशी किल्ल्याच्या एका टोळाकडे जाऊन पोहोचलो. अचानक माझा पाय एका पायरीवरून घसरला आणि मी खूप खोलवर जाऊन पडलो. जाग आली तेव्हा मी किल्ल्याच्या कोणत्या एका आडजागी होतो. मी जीव एकत्र लावून आईबाबांना खूप आवाज दिला, पण काहीच उत्तरे आले नाही. शेवटी शेवटी मी सकाळ होण्याची वाट पाहू लागलो. सकाळ झाली तेव्हा शेजारच्या मंदिराची घंटा ऐकू आली. मी परत मदतीसाठी आवाज दिला, तरीही कोणी उत्तर दिले नाही. उंचीवरून पडल्यामुळे मला चालताही येईना. भुकेमुळे आता मला सारखी चक्कर येत आहे. अधूनमधून पाऊस झाला तर भिंतीवरून ओघळणारे थेंब थेंब पाणी मी पित आहे. दिवस कसाबसा निघून जातो, पण रात्र मला खूप भीती वाटते. वटवाघूळ यांचा घोळका आणि उंदीर दोन्ही एकत्रच बाहेर निघतात. मी भीतीने अशीच एका कोपऱ्यामध्ये सकाळ होण्याची वाट बघत बसते. मला बिलकुल नाही राहायचं इथं. मला घरी जायचं, आईबाबाकडे. वाचता वाचता अरुणच्या डोळ्यातून अश्रूंचा एक थेंब त्या कागदावर पडला. बुरुजांच्या खोदकामामध्ये सापडलेला तो मानवी सांगाडा अरुणच्या डोळ्यासमोर होता. कदाचित हा त्याच लहान मुलाचा होता, जी इतक्या दिवस अरुणच्या स्वप्नामध्ये येऊन मदतीसाठी विव्हळून ओरडत होता. आजची आपली ही कथा इडिलिया डब नावाच्या एका 17 वर्षीय स्कॉटिश मुलाचा संदर्भ घेऊन लिहिली गेलेली आहे. इडिलिया डब 1851 मध्ये जर्मनीच्या सुट्ट्यावर असताना एका किल्ल्यामध्ये फिरताना हरवला होता. पुढे तब्बल 9 वर्षांनी किल्ल्याच्या एका खोदकामात कामगारांना तिने लिहिलेली डायरी तिच्या कुजलेल्या सांगाड्यासोबत सापडली होती. त्या आधारावर ही कथा रचलेली आहे. अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथेच समाप्त होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.